नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. युवक मित्र परिवार महाराष्ट्र राज्य आयोजित शब्दयोद्धा वक्तृत्व चषक दोन हजार बावीस स्पर्धा संपन्न. प्लास्टिक मुक्तीसाठी माजी महापौर भगवान बापूजी यांनी घेतली पत्रकार परिषद. जीएसटी प्लॅटिनम ग्रुपतर्फे दादावाडी चाळीसगाव रोड या ठिकाणी नवीन वर्षाचे भव्य रक्तदान शिबिर संपन्न. धुळे जिल्हा माळी समाज आयोजित वधूवर परिचय पुस्तिका छत्रपती शाहू नाट्य येथे सोहळा संपन्न. युवक मित्र परिवार महाराष्ट्र राज्य आयोजित शब्दयोद्धा वक्तृत्व चषक दोन हजार बावीस राज्यस्तरीय खुली आंतर महाविद्यालयीन वक्तृत्व स्पर्धा धुळे येथील गरुड बाग वाचनालय या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन सकाळी दहा वाजता श्री बी एन बिहारी, माजी तहसीलदार यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सचिन मसे, पुणे, प्रमुख अतिथी विजयलक्ष्मी अहिरे, मालेगाव. सन्माननीय उपस्थितीमध्ये श्री प्रवीण महाजन, पुणे, संस्थापक युवक मित्र परिवार पुणे, श्री ज्ञानेश्वर भाऊ माळी, संपादक संदेशनामा धुळे. तसेच महापारितोषिक वितरण समारंभ या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता समारोप समारंभ झाला. पारितोषिक प्रमुख अतिथी प्राध्यापक विलास चव्हाण यांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी शब्दयोद्धा व- वक्तृत्व चषक संयोजन समिती, वक्तृत्वावर प्रेम करणारे सर्व धुळे शहरातील सर्व मंडळी उपस्थित होते.
पूर्ण आयुष्य ह्या एज्युकेशन विभागामध्ये गेलो. प्रत्येक विद्यार्थ्याला मी स्क्वॉडला असायची, दहावी बारावीच्या स्क्वॉडला असायची. प्रत्येक विद्यार्थ्याचा मला अभ्यास असायचा की हा विद्यार्थी कसा पुढे जाणार. जेव्हा पेपर लिहिताना मी बघायची तेव्हाच कळायचं की हा नक्कीच याची आयुष्यात याची प्रगती होऊ शकते. कारण जे मुलं वाचनीय असतात, जे मुलं घडणारे असतात, त्यांना शिक्षक तर घडवतोच, पण त्यांचं जीवन सुद्धा घडलं जातं. म्हणून प्रथम मुलांनी वाचनीय व्हा. आपल्या भारत देशामध्ये दोनशे वर्षापूर्वी एक इंग्लिश साप्ताहिक निघालं होतं, ते कुणाला तेव्हा वाचता येत नव्हतं. आणि त्यानंतर बाळशास्त्री तांबेकरांनी दर्पण नावाचं मराठी साप्ताहिक काढलं आणि तेव्हापासून सुरुवात झाली मग वृत्तपत्र लेखनात. वृत्तपत्र हा आपल्या जीवनाचा एक कणा आहे. सकाळी आमच्यासारखे लोक उठतात तर आम्ही मोबाईल नाही बघत, पण युवा पिढी आधी मोबाईल बघते. मग आम्ही काय करतो, आमच्या चहाबरोबर आमचं ते कान्याकोपऱ्यातलं वाचन होतं. संस्कृती कळते, विज्ञान कळतं, समाज कळतो, अनुभव कळतात.
भौगोलिक परिस्थिती कळते. हे सगळं मोबाईलमधून नाही कळत. कोणत्या कोपऱ्याची बातमी कोणत्या कोपऱ्याला सरकते ते कळत नाही मोबाईलमध्ये. पण पेपराचा कोपरा कोपरा आम्ही चवीने वाचतो. आम्हाला चहाबरोबर वर्तमानपत्राची चव आवडते, कारण आम्हाला खूप वर्तमानपत्र आजही अभ्यासायला मिळालं.
खानदेशामध्ये वक्तृत्व क्षेत्रात एक नावाजलेली अशी स्पर्धा गेल्या वर्षी आम्ही सुरुवात केली या स्पर्धेची आणि सलग स्पर्धेचं हे दुसरं वर्ष आहे. संगणक आणि वाचन चळवळ क्षेत्रात काम करणारी युवक मित्र परिवार पुणे ही एक संस्था युवक कल्याण, महिला व बालकल्याण क्षेत्रामध्ये काम करते आणि या संस्थेमार्फत वक्तृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व अशा या त्रिसूत्रीवर आधारित ही स्पर्धा आहे. खास युवक नेतृत्व तयार करणे हा आमचा या स्पर्धेमागचा हेतू आहे. आणि आज एस टीचं आंदोलन असेल किंवा कोरोनासारखी भयानक स्थिती असेल, संपूर्ण महाराष्ट्रातील सत्तरपेक्षा अधिक स्पर्धकांनी अगदी सातारा, सांगली, कोल्हापूर, यवतमाळ जिल्ह्यातून स्पर्धक खास या स्पर्धेसाठी उपस्थित झालेले आहेत. खास आमचा हा एकच हेतू आहे की युवक कल्याण नेतृत्व या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडवणे.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.